तर यांची पोस्टिंग लागल्यामुळे आम्ही अचानक sambhaji nagar ला निघालो होतो आणि खूप जास्त पाऊस पण चालू होता, विजा वगैरे चमकत होत्या आणि म्हणजे घरूनच निघालो, खूप जास्त उशीर झाला होता. त्यामुळे मग मी घरून काही व्हिडिओ शूट केला नाही. जसं आवरता येईल तसं पटकन आवरलं आणि लगेच गाडीत बसलो आणि घरी निघालो, कारण पुढे पण खूप पाऊस लागला आणि पाऊस लागल्यामुळे व्हिडिओ काढला, थोडासा पावसाचा काढला, बाकी काही व्हिडिओ मी शूट केलेला नव्हता. आणि घरी गेल्यानंतर तर मला काही टाईमच भेटला नाही शूटला.
बस म्हण देवांश त्याला म्हण बस, बस खाली. अयो असं नाही करू. ए ए ए ए ए भार्गव काय आहे? भार्गव
मग तू त्याला एक काढून द्यायचं देवांश, तू मोठा आहे ना, त्याला बरोबर एक काढून द्यायचं तू संपलं.
दे त्याला एक काढून दे देवांश. दादा बोल दादा. ते नाही निघत आपल्या कुकरचं निघत, आजीच कुकरचं नाही निघत. हा जा ठेवून ये जा.
घरी आल्यानंतर खूप दमल्यासारखं झालं होतं, त्याच्यामुळं थोडासा जेवढा काढता येईल तेवढा मुलांचा व्हिडिओ मी शूट करण्याचा प्रयत्न केला.
बोल मोठ्याने बोल म्हणा. हॅलो बाबा, लवकर या, लवकर या म्हण.
असं घालून घेतला आणि कानाला लावला आणि तेव्हा बोलायला सुरुवात केली. कानाला लावून बोलायला सुरुवात केली. कानालाच लावावं लागतं बोलायला.
बाबा काय म्हणले देवांश? भार्गव, भार्गव,
झोप घेऊन उठला, आता त्याला झोपू घातला आता.
भार्गव.
ते झोपला आता, हे 2 एक तास झोपून उठला.
शी येते.
आता हा झोप, आता याला काढलं, त्याला टाकले आळीपाळीने. काल काय जे काल झोपलेच नाही, काल ताणीला असंच.
बाबा काय म्हणले मग? बाबा काय म्हणले?
आज बरोबर टायमाला टाकले, मग त्याची झाली. आता ते खेळतो, आता त्याची होईन 5 वाजेपर्यंत. मग कुदळ त्यांचं.
सुटले आता, चला. रिकामी सुटले म्हटलं तुम्ही. चला चल भार्गव.
पप्पा आता पप्पा कुठे?
आहे रे, चल तू.
अरे कुठे जायचंय तुम्हाला?
भार्गव.
आपल्याला कुठे जायचंय?
इथंच खाली खेळायचे.
पप्पा बी येते मग.
ना ना, पप्पा पण येणार आहे ना. चिता चिता चिता. चप्पल घाला. कुठे तुझी चप्पल? इथे इथे घाल चप्पल. घालतावर मी आलीच माझं घाल. हळू खेळा बाई, पोरं खेळताय म्हणा इथं.
ते सीताफळ आहे ना? अय, अय, अय.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही, बोच करा ना तू. चल. हा.
एक खायची.
किती आहे?
नाही नाही, हाय ती बी जरा का नसना, पण ती बी अशीच कोणतं तरी व्हिटॅमिनच आहे ना.
हो हो.
ते याच्या टायमाला दिलत माझ्या पायाच्या टायमाला.
ते ओमेगा फॅटी ॲसिड आहे ते ओमेगा.
सपनाला बी दिलते वाटतं ना खायला.
हा हा.
तीच आहे ना ती.
ती वेगळी आहे, पण ते मल्टी व्हिटॅमिन काहीतरी आहे.
8 दिवसांनी खायची ती चमचम असते एवढ्या मोठ्या गोल अंड्यासारख्या गोल कागदात.
हो हो, बरोबर बरोबर.
नाही मारूंगा नाही.
मारूंगा नाही बाबा, मारूंगा नाही. खेलूंगा खेलूंगा.
ए, तिथं काय?
ते दे बरं माझ्याकडं, ते दे तू.
अरे.
अजिबात ठेवून तुझी आता दे.
वो जो भी निकाला, वो खेलना होगा तो ऊपर रखने का रहता पसारा.
दे तू मला, तू ऐक कडे तू. मग मग राग येत असतो पप्पाला. तू माझं नाही ऐकत ना, मग राग येतो. दे म्हणलं ना मला, दे.
तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आता मी आलेले आहे सासरी. अचानकच आलो आहे आम्ही, कारण माझ्या मिस्टरांची पोस्टिंग लागली, त्याच्यामुळं मग मी इकडे सासरे आले आता भार्गवला घेऊन. आणि व्हिडिओ काढायला काही टाईम भेटला नाही. 4-5 दिवस झाले मला येऊन देवांशकडे आणि देवांश आणि भार्गवच्या नादामध्ये थोडंसं हे होऊन जातं टाइमपास, तर त्याच्यामुळे व्हिडिओ काही मी शूट केला नाही. तर फायनली आज चला म्हटलं व्हिडिओ शूट करू 4-5 दिवसानंतर. तर आज मला वेळ भेटला, तर मी आज थोडासा व्हिडिओ शूट करते. तर परत 8 दिवस झाले आता बरेचसे व्हिडिओ आलेले नाही आपले. आणि तर आता देवांश स्कूलमध्ये गेला आहे सकाळी. तर आता इकडे माझा स्वयंपाक चालू आहे. तर इकडे मी भाजी वगैरे केली आहे, आमच्यासाठी शेवभाजी केली आहे आणि देवांश आणि भार्गवसाठी भात लावला आहे. आई भार्गवला घेऊन खाली गेले आहे. तर आता इथून त्या पण आणि मग आम्ही जेवण करू. आणि आम्हाला थोडंसं बाहेर पण जायचं आहे मार्केटमध्ये भाजीपाला आणायला, कारण बाबा पण थोडेसे बाहेर गेलेले आहे, म्हणजे गावाकडे गेले, त्याच्यामुळे मग आता थोडंसं भाजीपाला वगैरे आणावं लागेल. तर ते आणण्यासाठी आता आम्ही बाहेर जाणार आहे. आणि भार्गव तोपर्यंत देवांशची पण स्कूल सुटते, मग त्याला आणायला पण जावं लागेल. तर शकता तुम्ही इथं मी आमच्यासाठी मस्त अशी शेवभाजी केली आणि इकडं दूध तापून ठेवले आणि इकडं भात लावला आहे देवांश भार्गवसाठी व्हाईट. तर याला फोडणीचा भात बनवायचा मला, त्यासाठी आधी मी सफेद भात करून घेते, मग फोडणीचा भात करते. तर चला मग आता मी आधी जेवण करून घेतो, मग मार्केटमध्ये जातो. भार्गव आणि देवांश पसारा पण खूप करतात. तो पसारा पण खूप जास्त झालेला आहे घरात, तर तो पण आवरायचा आहे अजून. तर आता तो दुपारी आवरेन किंवा उद्या आवरेल. आता खूप जास्त पसारा आहे, त्याच्यामुळं बाहेर गेल्यावरती बाहेर पण खूप टाईम होणार आहे आणि घरी यायला पण टाईम झाल्यानंतर मग तो पसारा तसाच पडणार आहे. तर आता तो मी बघेल, उद्या आवरेन.